किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू हो, किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा लाविले भस्म कपाळा, गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा लाविले भस्म कपाळा. ती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? हातात त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू, हातात त्याच्या त्रिशूळ डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? डोईवर त्याच्या जटेचा भार, त्याच्यावरी अर्धी चंद्राची कोर, डोईवर त्याच्या जटेचा भार, त्याच्यावरी अर्धी चंद्राची कोर. किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू माझा महादेव दिसला का? किती किती पाहू अरे कुठे कुठे शोधू तू माझा महादेव दिसला का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? महादेव दिसला का? संगे पार्वती होती का?